इंद्रजिमी जंब पर, वादवसु अंब पर, रावण स अंब पर, रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम द्विजराज है.
जय शिवराय. आजच्या ह्या जबरदस्त सेशनमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि पहिलाच प्रश्न जो मला तुम्हाला विचारायचा आहे तो हा आहे की तुमची रेझोल्यूशन्स जिवंत आहेत का? Yes, type in a comment box yes or no. Okay, आज तारीख आहे सात आणि तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की सात तारखेला रेझोल्युशन्सची काय अवस्था होते. येस, आपण खूप जोशाने, खूप उत्साहाने नवीन वर्षात एंट्री करतो आणि असं वाटतं की आपले रेझोल्युशन जिवंत राहतील. आणि म्हणूनच ना आज मी तुमच्याबरोबर हे चेक करायला आलोय की तुमची रेझोल्युशन जिवंत आहेत का. ओके, बऱ्याच वेळेला ना आपल्याला असं जाणवायला लागतं की रेझोल्युशन्स मरायला लागले. ओके, एक तारखेला जी ऊर्जा होती, एक तारखेला जे चैतन्य होतं ते कुठं गेलं हे कळतच नाही. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की रिसर्च सांगतो की साधारणतः सात ते आठ जानेवारीपर्यंत नव्वद टक्के लोकांची रेझोल्युशन जे आहेत ती कचऱ्याच्या डब्यात जातात. ओके, आणि ते तुमच्याबरोबर होऊ नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे आणि म्हणून आजच्या सेशनमध्ये आपण बोलणार आहोत. ओके, सो तुम्ही तुमची रेझोल्युशन जिवंत ठेवायला तयार आहात का, हा माझा पहिला प्रश्न आहे. ओके, सो आपण बघूया होतं काय. साधारणतः अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस डिसेंबरला एका वेगळ्या एनर्जीत आपण असतो आणि त्या एनर्जीमध्ये एक तारीख आली रे आली की फ्रेश स्टार्ट करायचं असं आपण स्वतःला सांगत असतो. पण जशीच एक जानेवारी येते आणि एफर्ट करायची वेळ येते त्यावेळेला ते एफर्ट झेपेनासे होतात सगळ्यांना. ओके, I am sure मी जे बोलतोय ते तुमच्या लक्षात येत आहे. Okay, now very very important. Okay, तुम्ही जर नीट बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की ही जी चालढकल करायची आपली जी सवय आहे ना, ती चालढकल करायची सवय आता वेगवेगळ्या रूपात आपल्याकडे यायला लागते. ओके, म्हणजे तसं आपल्याला चालढकल करायला आवडत नाही, पण आपण म्हणतो मूडच नाही, वेळच नाही, ओके, बाकीच्या प्रायोरिटीज आल्यात, ओके, जमतच नाहीये, ओके, असं काही ना काही करून ना ते चालढकल करण्याची सवय ना वेगवेगळ्या वेशात येऊन आपला आवेश कमी करायला सुरुवात करते. ओके, आता तुम्हाला असं वाटत असेल की चालढकल हा प्रॉब्लेम आहे, पण मी तुम्हाला सांगतो एक असा प्रॉब्लेम आहे जो आपल्याला जाणवतच नाही, ज्याच्यामुळे हे सगळं होत असतं, आणि तो म्हणजे dopamine. Okay, how many of you heard about dopamine? Just type D in the comment box जर तुम्ही डोपामाइन बद्दल ऐकलं असाल तर. ओके, सो डोपामाइन जेव्हा you know नवीन वर्षाच्या सुरुवातीला तो एवढा जबरदस्त लेवलला असतो की आपल्याला तो एका वेगळ्या फॅन्टसी दुनियामध्ये घेऊन जातो आणि मग आपण जबरदस्त प्लॅन करतो, चला लवकर उठायचंय, लवकर उठलो की मग चालायला जायचंय, पुस्तक वाचायला सुरुवात करायची आहे, क्वालिटी फॅमिली द्यायची आहे, टाइम द्यायचा आहे, कॉन्टेंट क्रिएट करायला सुरुवात करायचं आहे. अशा कितीतरी गोष्टी आहेत ना त्या आपण स्वतःला कमिट करायला सुरुवात करतो, कारण त्यावेळेला तुमचं जे डोपामाइन लेवल असते ते खूप खतरनाक असते. पण होतं काय, जेव्हा आपण ह्या पाच सात जानेवारीपर्यंत येतो आणि गोष्टी करायला लागतायत ना, त्यावेळेला ते डोपामाइन खाली जायला <laughs> सुरुवात होते. ओके, आता न्यू इयरच्या रील येणं बंद झालेलं असतं, व्हॉट्सअपचे मेसेज येणे बंद झालेलं असतं आणि करायला जाताना जी ऊर्जा पाहिजे ती नसते आणि ह्या डोपामाइनची लेवल खाली गेलेली असते. आणि म्हणून ना अचानक आपल्याला गोष्टी करणं कठीण वाटायला लागतं, कारण आत्तापर्यंत जे मोटिवेशन आजूबाजूला होतं ते मोटिवेशन गायब कुठे झालं तेच कळत नाही. We call this as a dopamine withdrawal. Okay, आणि तुम्ही जर हा डोपामाइन विड्रॉल फेस करत असाल तर तुम्ही एकटे नाही आहात, आपण सगळेच त्याच्यात नाही येतो. आणि याचं कारण काय आहे ना, ते मी एका जबरदस्त फिलॉसॉफीनी तुम्हाला सांगणार आहे. या फिलॉसॉफीला मी म्हणतो airport versus light house philosophy. Okay, नीट समजून घ्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ओके, आणि जे एअरपोर्ट फिलॉसॉफी वापरतात ना त्यांच्या वाटेला नेहमी अपयश येतं, पण जे लाईट हाऊसची फिलॉसॉफी, दीपस्तंभाची फिलॉसॉफी वापरतात ना ते यशस्वी होण्याचे चान्सेस जास्त असतात. So let me explain you that. Okay, airport म्हटलं की तुम्हाला काय दिसतं? ओके, एअरपोर्ट म्हटलं की आपल्याला लगेच you know गोल आहे काहीतरी समोर, तिथे पोचायची गरज आहे, भरपूर गोंगाट आहे, भरपूर प्रेशर आहे, आपल्याला एअरपोर्टपर्यंत पोहोचण्याचं प्रेशर, मग एअरपोर्टला पोहोचल्यावर सिक्युरिटी चेकिंगचं प्रेशर, मग फ्लाईट उडेल की नाही याचं प्रेशर, मग ती वेळेवर उतरेल की नाही याचं प्रेशर, असे कितीतरी प्रेशर्स असतात आणि आपण कुठलं ना कुठलं गोल चेस करण्यामागे तिकडे राहिलेलो असतो. ओके, पण तेच एक्झॅक्टली तुम्ही जर लाईट हाऊसचा किंवा दीपस्तंभाचा विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की दीपस्तंभ हे तुमच्या इंटेन्शनशी रिलेटेड आहे. Airport is all about your goal, दीपस्तंभ किंवा light house is all about your intention. आणि ते कसं असतं, ते शांत असतं, ते स्थिर असतं, ते एकाच जागी असतं आणि ते तुम्हाला सातत्याने त्याच्याकडे येण्यासाठी सांगत असतं. Okay, very very important. त्यामुळे तुमच्याकडे तुमचा लाईट हाऊस, तुमचं इंटेन्शन क्लिअर असणं खूप गरजेचं आहे. कारण मी माझ्या अनुभवातून सांगतो, जर तुमचं इंटेन्शन व्यवस्थित नसेल ना तर तुम्ही कितीही स्मार्ट गोल बनवा, ती ओव्हर स्मार्ट बनून तुमच्या आयुष्यात ना निघूनच जाणार आहेत. ओके, I hope मी जे बोलतोय ते तुमच्या लक्षात येत आहे की ह्या गोल वर्सेस इंटेन्शनच्या रेसमध्ये तुम्हाला आधी इंटेन्शनची क्लॅरिटी हवी आहे आणि मगच तुम्हाला गोलकडे जायचंय. Okay, I hope you got this point. Okay, पुढे जाऊया. आता आणखीन एक प्रॉब्लेम काय होतो, the moment आपण गोल ठरवतो ना, आपल्याला असं वाटतं की आपण पोचलोच. ओके, आणि एक वेगळी फुलफिलमेंट, एक वेगळं समाधान आपल्याला मिळायला लागतं आणि आपण म्हणतो की झालो, सक्सेसफुल झालोच.
बियॉन्ड that आणखीन आपण काय करायला लागतो, तर आपण ना आपल्या गोष्टी अनाउन्समेंट करायला लागतो. आणि जेव्हा इतरांपर्यंत त्या पोचतात ना आणि ते त्याच्याबद्दल बोलायला लागतो, अरे जबरदस्त यार, काय तू करतोयस, okay super, I am so proud of you. त्यातनंच ना एक वेगळी फुलफिलमेंट यायला लागते आणि म्हणजे गोष्टी करायला पाहिजे ना त्या केल्या जात नाहीत, इकडनं प्रॉब्लेम होतो. ओके, आणि म्हणून आज मी तुम्हाला जेव्हा ही ICU मध्ये तुमची you know intention जायला लागले तेव्हा तुम्हाला एक जबरदस्त फॉर्मॅट देतो that will help you. आणि त्या फॉर्मॅटला आपण म्हणतो the five why format. Okay, आता इकडे तुम्हाला इथे ना स्क्रीनवर एक एक्झाम्पल दिसत असेल की तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला पैसा पाहिजे. ओके, पण पैसा कशाला पाहिजे? ओके, कदाचित तुम्हाला जो पैसा पाहिजे तो तुमच्या सिक्युरिटीसाठी पाहिजे. ओके, सिक्युरिटी कोणाची? फॅमिलीची. आणि फॅमिलीची साठी कशाला? तर कदाचित तुम्हाला आतमधना एक चांगला पेरेंट व्हावं असं वाटतं, एक चांगला पालक व्हावं असं वाटतं. सो दिसायला पैसा आहे, पण इंटेन्शन काय आहे? इंटेन्शन आहे मला एक चांगला पेरेंट व्हायचंय. ओके, I hope मी जे बोलतोय ते तुमच्या लक्षात येत आहे. त्यामुळे it is not money, it is safety of the family. आणि तुमची जी आयडेंटिटी आहे गुड पेरेंटची ती तुम्हाला जास्त महत्वाची आहे आणि त्यासाठी तुम्ही जे करताय ते करताय. ओके, आणि म्हणून आता तुमचं इंटेन्शन क्लिअर करण्यासाठी ना मी तुम्हाला पाच प्रश्न देतोय. ते पाच प्रश्न समजून घ्या, त्याची उत्तरं द्या आणि मग तुमच्या लक्षात येईल की खरंच तुमच्या इंटेन्शनमध्ये किती ताकद आहे. पहिला प्रश्न, why I want this. Okay, तुम्ही जे काय ठरवलंय ते तुम्हाला काय का पाहिजे ह्याच्याबद्दल स्वतःला विचारा. ओके, माझे गुरुजी नेहमी म्हणतात की तुम्हाला काय हवंय ते महत्वाचं आहे, पण ते फक्त पाच पर्सेंट आहे, पण ते तुम्हाला का हवंय हे जास्त महत्वाचं आहे. आणि जेव्हा का क्लिअर होतो ना तेव्हा आपण तो काय कसा पण शोधून काढतो. ओके, इंग्लिशमध्ये खूप सुंदर म्हण आहे की when you know the why you will do it anyhow. तुम्हाला you know जास्त विचार करण्याची गरज नाही. सो पहिला प्रश्न, why you wanted. Okay, दुसरा खूप महत्वाचा प्रश्न, why it is important. Okay, ह्याला एवढं महत्व काय? ओके, बाकी पण बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या मला करायच्या आहेत, पण त्याच्यापेक्षा ह्याच गोष्टीला एवढं जास्त महत्व काय? ओके, मी लिहिलंय ओके की दर आठवड्याला कमीत कमी माझ्या तीन प्रॉस्पेक्टिव्ह क्लायंट्स बरोबर माझ्या one to one sales meeting झाल्या पाहिजे. ओके, कारण मला माहिती आहे की जोपर्यंत मी त्यांना समजून घेत नाही, ते मला समजून घेत नाही, तोपर्यंत ही आयुष्यभराची जर्नी एकत्र शाश्वत स्वराज्याची करणं कदाचित कठीण असेल. ओके, त्यामुळे माझे ते कॉल त्यासाठी होणं खूप महत्वाचं आहे. मी जे करतोय त्याचं चळवळीत रूपांतर व्हायचं असेल तर मला सातत्याने लोकांशी बोलायला लागेल. तिसरा खूप महत्वाचा प्रश्न, वाय नाव? ओके, आत्ताच का हवंय? ओके, एवढे वर्ष तुम्ही बऱ्याचशा गोष्टी करत होतात, कदाचित त्यावेळी ह्याला तेवढं नो महत्व दिलं नाही, आत्ता का तुम्हाला वाटतंय की ह्या गोष्टीला तुम्हाला एवढं महत्व द्यायची गरज आहे? ह्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा आणि कदाचित ते उत्तर आहे ना तेच तुम्हाला सांगेल की हे एवढं महत्वाचं काय आहे. ओके, पुढचा खूप महत्वाचा, ओके, आणि तो प्रश्न असा आहे की why I didn't do it last year? Okay, जर हे एवढं महत्वाचं होतं तर मी गेल्या वर्षी हे का केलं नाही? ओके, गेल्या वर्षी ते कमी महत्वाचं होतं का? गेल्या वर्षी ह्याचं महत्व मला कळलं नाही का? त्याची योग्य वेळ आली नव्हती का? किंवा आत्ता खूप लेट झालाय, आता करायलाच पाहिजे असं कारण आहे का? सो ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या. आणि शेवटचा प्रश्न, okay, very very important, why will I do it even when I don't feel like it? Okay, आणि हा ना रेझोल्युशनचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो. मी तुम्हाला सांगतो की एका स्टेज नंतर ना आपल्याला माहिती असतं की हे करायचंय, पण त्यासाठी जेव्हा पण आपण सामोरं जायला लागतो ना, तेव्हा अशी एखादी गोष्ट घडते जी तुम्हाला त्या तुमच्या ध्येयापासना, संकल्पापासना लांब लांब न्यायला सुरुवात करते. माझं खूप आवडतं वाक्य आहे, मी नेहमी म्हणतो you plan and God laughs. Okay, तुम्ही प्लॅन करता आणि देव अशी काहीतरी परिस्थिती निर्माण करतं की त्यामुळे तुम्ही त्याच्यापासून लांबच जायला सुरुवात करता. So ask that question, okay, की आज असे जरी प्रॉब्लेम आले तरी पण will I do it anyhow? That's a question. Okay, पाचही प्रश्न क्लिअर आहेत तुम्हाला? ओके, I hope पाचही प्रश्न तुम्हाला क्लिअर असतील. I just repeat them one by one. Okay, so why I want this, मला हे का हवंय? दुसरं, why it is important. तिसरं, why now, आत्ताच का करायचंय? चौथं, मी गेल्या वर्षी हे का केलं नाही? आणि चौथं, जरी माझी इच्छा नसली तरी मी हे करणार आहे का? जर ह्या पाचही प्रश्नांमध्ये तुमचं इमोशन इन्व्हॉल्ड असेल ना, तर मी तुम्हाला सांगतो ह्या रेझोल्युशनला तुम्ही जिवंत ठेवाल. आणि जर ह्याच्यामध्ये इमोशन इन्व्हॉल्व नसेल, मी तुम्हाला आत्ताच लिहून देतो, हे मुंगेरीलाल के हसीन सपने आहेत. ओके, हे फक्त तुमचा खयाली पुलाव आहे जो तुम्ही दरवर्षी ह्या शेवटच्या आठवड्यात पकवता, पहिल्या वर्षात खाण्याचा प्रयत्न करता आणि पहिला आठवडा संपला की ते गायब होतं. ओके, I am sure मी जे बोलतोय ते तुमच्या लक्षात येत असेल. आणि म्हणूनच आता मी तुम्हाला एक जबरदस्त प्रिस्क्रिप्शन देणार आहे जे तुम्हाला तुमच्या इंटेन्शन मधनं बाहेर काढतील. Okay, so let me start with this, and if you are ready, pen and paper ठेवा, या पाचही गोष्टी लिहून घ्या, कदाचित ह्या तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे मदत करतील. सो सगळ्यात पहिला जो याचा नियम आहे ना, तो म्हणतो की मोटिवेशनवर विश्वास ठेवू नका, मोटिवेशन टेम्पररी असतं. आणि आज मला तुम्हाला सात जानेवारीला हे सांगायची गरज नाही, कारण तुम्हाला माहिती आहे जसं वर्ष पुढे गेलंय वातावरण बदललेलं नाही आणि त्याच्यामुळे तुमचं मोटिवेशन ऑटोमॅटिकली खाली जायला लागलेलं आहे. Okay, so don't depend on temporary motivation. Okay, दुसरं जो सगळ्यात महत्त्वाचा रूल आहे ह्याच्यातला तो हा आहे की तुमचं एन्व्हायरमेंट डिझाईन करा, कारण तुमच्या विल पॉवरपेक्षा तुमचं एन्व्हायरमेंट जास्त पॉवरफुल असतं. Okay, how many of you agree to this? Okay, मी जसं आत्ताच तुम्हाला म्हणालो की your environment is far stronger than your will power. जर तुम्ही त्या प्रकारच्या वातावरणात राहणार नाही ना, तर तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही साध्यच करू शकणार नाही. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळ रान खडकात. ओके, जर तुमच्याकडे ते वातावरण नसेल ना, तर तुमच्या रेझोल्युशनला मरायला वेळ लागणार नाही. सो योग्य लोकांबरोबर राहा, योग्य वातावरण निर्माण करा. That's very very important. तिसरं जे कदाचित जास्त महत्वाचं आहे आणि ते म्हणजे तुम्ही असे नॉन निगोशिएबल रिच्युअल्स ठरवा जे छोटे आहेत, सोपे आहेत, जे तुम्ही त्याच ठिकाणी त्याच वेळेला करू शकाल.
विचार करून बघा. ओके, छोटी गोष्ट. ओके, बऱ्याच लोक म्हणतात की मी पार्कात जाईन, सीफेसला जाईन आणि धावेन, पण जातच नाहीत तिकडे. तुम्ही तुमच्या सोसायटीमध्ये हजार स्टेप चालू शकाल का? मला माहिती आहे लॉकडाऊनमध्ये माझं माझ्या घरामध्ये मी लिटरली दहा हजार स्टेप चालायचो. ओके, पण ऑफकोर्स ती सवय झालेली. ओके, त्यामुळे ते आम्ही त्यावेळेला करायचो. ते तीन चार महिने आपण कम्प्लीट लॉकडाऊनमध्ये होतो त्यावेळेला. सो अशा काही सवयी आहेत ना ज्या छोट्या आहेत, सोप्या आहेत, त्या तुम्ही रोज एका वेळेलाच करू शकता आणि एका जागी करू शकता ना, त्या ठरवा. तुम्हाला जसं वाटतंय की घरी तुम्हाला बऱ्याच गोष्टी करता येत नाही, ऑफिसला पोचा थोडंसं लवकर आणि तुम्ही दहा डिप्स मारू शकता का, हा प्रश्न विचारा. आणि तुम्हाला वाटेल दहा डिप्सने काय होणार आहे, पण मी तुम्हाला सांगतो ठरलेल्या वेळेला रोज जर तुम्ही वर्षभर दहा डिप्स मारल्यात ना, you will feel the difference. Okay, very very powerful. Okay, आणि शेवटचा चौथा जो रूल आहे तो आणखीन जास्त महत्वाचा आहे. तो असा आहे की उगाच एकटे अकेले हिरो बनण्याचा प्रयत्न करू नका. Consistency needs community. Okay, जर तुम्हाला सातत्य निर्माण करायचं असेल ना तर तुम्हाला सहकार्याची आणि सहकार्यांची गरज आहे. ते असतील तर ते होतं. Okay, very very important. आणि मी काय म्हणतोय कारण मी हे अनुभवलेलं आहे. ओके, मी थोड्या वेळात तुम्हाला सांगेन मी कसं ते अनुभवलेलं आहे. So my request to all of you, okay, start small, smart messy. Okay, छोटं करा, मेसी असेल तरी चालेल, काही हरकत नाही, पण आत्ता सुरू करा. That's very very important. Okay, तो तुमचं जे काही संकल्प आहे ना त्याला विचार करा की ह्याला जिवंत ठेवायचं असेल ना, त्या निखाऱ्यावर जर मला सातत्याने फुंकर मारत राहायची असेल तर आता मला काय करायची गरज आहे, आणि त्याचं उत्तर जे, जे तुम्हाला मिळेल ना त्या गोष्टी करायला सुरुवात करा. Version one is always better than version none. Okay, काहीही न करण्यापेक्षा थोडंसं केलेलं कधीही चांगलं. ध्येयाच्या दिशेने उडा, उडू शकत नसाल तर धावा, धावू शकत नसाल तर चाला, चालू शकत नसाल तर सरपटा, पण एक एक इंच तरी तुमच्या त्या ध्येयाच्या, त्या संकल्पाच्या दिशेने चालत राहा, कारण तुम्हाला काय मिळतं ते यश नाही, तुम्ही काय बनताय ते यश आहे. आणि मला तुम्हाला सांगायला अतिशय आनंद होतोय की गेले एक हजार सातशे सत्तावीस दिवस आम्ही नॉनस्टॉप रोज सकाळी आमचे रिच्युअल्स करतो, ज्याच्यामुळे आम्ही जास्त कॉन्फिडंट होतोय, काम होतोय, ग्रेटफुल होतोय, फोकस्ड होतोय, कनेक्टेड होतोय. ओके, आता तुम्ही म्हणाल हे कसं होतंय, तर रोज सकाळी चार वाजून छप्पन मिनिटांनी आम्ही आम्ही छत्रपती शिवरायांच्या आरतीने आमच्या दिवसाची सुरुवात करतो. मग ज्यांनी ज्यांनी आम्हाला इथपर्यंत पोहोचायला मदत केली त्या प्रत्येक व्यक्तीसाठी पाच वाजता कृतज्ञता व्यक्त करतो. पाच तीन ते पाच अकरा आम्ही असे काही अफर्मेशन्स ऐकतो जे आमच्या माइंडला कंडिशनिंग करायला मदत करतं. सव्वा पाच ते साडेपाच आम्ही बुक समरी ऐकतो ज्यांनी आमची इंटेलेक्च्युअल प्रगती होते. मग पाच तीस ते पाच चाळीस आम्ही फिजिकल एक्सरसाइजेस करतो सोपे सोपे. पाच चाळीस ते पाच पंचावन्न आम्ही मेडिटेशन करतो. मेडिटेशन केल्यानंतर two minute goal setting, top three priorities, self appreciation, self introspection, win sharing आणि मग ग्लोबल प्रेयर करून आम्ही बाहेर पडतो. पण ह्या सगळ्यामुळे आम्ही जास्त कॉन्फिडंट, काम, ग्रेटफुल, फोकस्ड आणि कनेक्टेड झालेलो आहोत. आमची एक कम्युनिटी आहे जिला आम्ही Shashwat Swarajya कम्युनिटी म्हणतो, जी एकमेकांना अकाउंटेबल धरते, एकमेकांसाठी उभी राहते आणि त्याच्यामुळेच ही आमची जी जर्नी आहे ती खूप व्यवस्थित चाललेली आहे. आणि आता तुम्हाला जर अशा काहीतरी करायचे असेल, तुम्हाला तुमचे रिच्युअल जिवंत ठेवण्यासाठी, तुमचे संकल्प जिवंत ठेवण्यासाठी पुढे जाण्यासाठी मदत हवी असेल, तर मी तुम्हाला आज इन्व्हाइट करतोय. डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि आमची Shashwat Swarajyaची कम्युनिटी जॉईन करा. कदाचित ह्याच्या मदतीने तुम्ही तुमच्या तुमचे जे संकल्प आहेत त्यांना तुम्ही जिवंत ठेवू शकाल, तुम्ही त्यांना I C U मधनं बाहेर काढू शकाल. Okay, so very very important. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की संकल्प तुटतात पण रिच्युअल्स जगतात. ओके, संकल्प I C U मध्ये जातात पण रिच्युअल जगतात. त्यामुळे तुमचे रिच्युअल्स जर तुम्हाला शिकायचे असतील आणि आमच्याबरोबर राहायचं असेल तर I invite you. तुमचे सगळे संकल्प दोन हजार सव्वीस मध्ये जिवंत राहो ही शिवरायांच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजचं सेशन कंप्लीट करतो. जय शिवराय.